या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोस्यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क. समृद्धी कला मंचची सन दोन हजार पंचवीस सव्वीसची कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी कृष्णकांत चव्हाण तर प्रमुख कार्यवाह संजय सावंत यांची निवड. माननीय सुमित फुलमामडी, माननीय किरण लोंढे समृद्धी नाट्यसेवा पुरस्काराने सन्मानित. सोलापूर, चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी मयूरवन हॉटेल हॉलमध्ये समृद्धी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ संचलित समृद्धी कला मंचची नवीन कार्यकारिणी आज माननीय चंद्रकांत होळकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख कार्यवाह संजय सावंत यांनी जाहीर केली. यामध्ये समृद्धी कला मंचच्या अध्यक्षपदी कृष्णकांत चव्हाण तर प्रमुख कार्यवाहपदी संजय सावंत यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच नाट्यसेवेतील कार्याबद्दल माननीय सुमित फुलमामडी व माननीय किरण लोंढे यांना समृद्धी नाट्यसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले आहे. समृद्धी कला मंचचे प्रमुख कार्यवाह संजय सावंत यांनी हे कळवले आहे. या प्रसंगी माननीय चंद्रकांत होळकर, मल्हारी बनसोडे, कृष्णकांत चव्हाण, सुमित फुलमामडी व किरण लोंढे यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला प्रास्ताविकामध्ये समृद्धी कला मंचचे संस्थापक तथा प्रमुख कार्यवाह माननीय संजय सावंत यांनी वर्षभरामध्ये राबवण्यात येणारे कार्यक्रम, उपक्रम व कार्यकारिणींची रचना याविषयी सविस्तर माहिती दिली. माननीय सुमित फुलमामडी व माननीय किरण लोंढे यांचे गौरवपर मानपत्र पुंडलिक खलखांबकर यांनी वाचून दाखवले. या सहविचार सभेमध्ये कला व नाट्यक्षेत्राला अनुसरून किरण लोंढे व सुमित फुलमामडी, कृष्णकांत चव्हाण, मल्हारी बनसोडे व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय चंद्रकांत होळकर यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुंडलिक कालखामकर यांनी केले तर आभार प्रदर्शन डॉक्टर माधुरी भोसले यांनी केले. या पुरस्कार वितरणानंतर समृद्धी कला मंचची या वर्षातील कार्यकारिणी प्रमुख कार्यवाह संजय सावंत यांनी जाहीर केली. अध्यक्ष कृष्णकांत चव्हाण, उपाध्यक्ष प्रशासन मल्हारी बनसोडे, उपाध्यक्ष उपक्रम सुमित फुलमामडी, उपाध्यक्ष उपक्रम किरण लोंढे, प्रमुख कार्यवाह संजय सावंत, सहकार्यवाह प्रशासन हिरालाल धुळम, सहकार्यवाह उपक्रम पुंडलिक कालखामकर व श्रीमंत कोळी. कार्यकारिणी सदस्य मल्लीनाथ निंबर्गी, रेणुका बुधारम, डॉक्टर माधुरी भोसले, अर्चना कलखामकर, मल्लिकार्जुन सोमेश्वर, जितेश कुलकर्णी, अनिल खरटमल, बालाजी चव्हाण. विशेष निमंत्रित सदस्य गोवर्धन कमटम, प्रशांत बडवे, बसवराज मठपती, अरविंद मोटे.
सल्लागार माननीय चंद्रकांत होळकर व माननीय रमेश बसाटे. यावेळी अध्यक्ष यांनी सर्व नव्या कार्यकारिणी सदस्यांचे अभिनंदन करताना सांगितले की समृद्धी कला मंच सोलापूर शहर आणि जिल्ह्यात साहित्य, कला आणि नाट्यक्षेत्रात नवनवीन उपक्रम राबवत उल्लेखनीय उपक्रम राबवेल असा मनोदय त्यांनी व्यक्त केला. हा समृद्धी नाट्य सेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण सोहळा पार पाडण्यासाठी सहकार्यवाह हिरालाल धुळम, पुंडलिक कलखामकर, श्रीमंत कोळी, डॉक्टर माधुरी भोसले, अर्चना कलखामकर यांनी विशेष प्रयत्न केले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.